नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण मित्रांनो लाडक्या बहिणींच्या आता डॉक्युमेंट्स पडताळणी होणार आहे. तब्बल 1 कोटी महिलांची डॉक्युमेंट्स पडताळणी होऊन अपात्र महिलांना या योजनेपासून बाद केलं जाणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की सर, आमच्या डॉक्युमेंटची पडताळणी झाली तर आणि आम्ही बाद झाले तर कसं काय होणार, किंवा आम्हाला सुद्धा बाद केलं जाणार का? तर न्यूज पत्रांमध्ये किंवा विविध सोशल मीडियाच्या माध्यमातून विविध जे न्यूज चॅनल आहेत त्यांच्या माध्यमातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. ती बातमी नेमकी कोणती आहे हे आता आपण या ठिकाणी पाहूया.
लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींची पुन्हा पडताळणी केली जाणार आहे. नामसाधर्म्य असलेल्या बँक खात्यात पुरुषांनी योजनेचा लाभ घेतल्याची शक्यता आहे. त्यामुळे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड कुटुंब वगळता सर्व लाभार्थी बहिणींच्या अर्जांची पडताळणी करण्यात येणार आहे. सर्व जिल्हा महिला विकास विभागांना पडताळणीचे आदेश देण्यात आले आहेत. 1 कोटी लाभार्थी बहिणींच्या अर्जांची पडताळणी केली जाणार आहे.
परंतु मित्रांनो, 1 कोटी महिलांची जी तपासणी होणार आहे ही तपासणी कशासाठी होणार आहे, कोणत्या बेसवरती होणार आहे याविषयी आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. कारण मित्रांनो, ladki bahin yojana ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस सर्वांना फॉर्म भरण्याचा या ठिकाणी अधिकार दिला, सर्वांना सरसकट त्या ठिकाणी लाभार्थ्यांना अप्रूव्हल दिले आणि पैसे सुद्धा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली. परंतु मित्रांनो, या सर्व गोष्टींचा विचार करता काही चुकीच्या माध्यमातून सुद्धा या योजनेचा लाभ घेण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये जुहू हे एक ठिकाण आहे आणि त्या ठिकाणचे जे पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी एक गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या ठिकाणी एक ग्रुप आहे आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून असं कळलंय की लाडकी बहीण योजनेचे जे डॉक्युमेंट्स आहेत त्या डॉक्युमेंटचा वापर करून पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे किंवा महिलेचं नावसुद्धा आणि पुरुषाचं नावसुद्धा सेम असतं, पुरुषसुद्धा या योजनेचा लाभ घेत आहेत. त्यामुळे या ठिकाणी या अनुषंगाने किंवा या बेसवरती ही तपासणी होणार आहे. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारची काळजी करायचं नाहीये, तुमची तपासणी होणार नाही. ज्या लोकांच्या बाबतीत असं काही घडलेलं आहे, ज्यांनी स्वतःच्या घरातील पुरुषांचे डॉक्युमेंट्स दिलेले आहेत आणि लाभ घेतलेला आहे किंवा सेम सेम अकाउंट किंवा संयुक्त सामायिक अकाउंट असेल तरीसुद्धा लाभ घेतला असेल तर अशा महिलांची या ठिकाणी तपासणी होणार आहे, तुमची तपासणी होणार नाही. आणि या तपासणीमध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा आणि त्यांनी क्लिअर केलेला आहे की पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड ज्यांचं आहे त्यांचं मात्र तपासणी होणार नाही. मग आता तुम्हाला एकदम मस्त वाटलं असेल की बाबा आमचं तर केशरी आहे, लाल आहे म्हणजे किंवा पिवळं आहे, तर मग आता आमची तपासणी होणार नाही. हे खरं आहे, तुमची तपासणी होणार नाही. फक्त कोणाची तपासणी होणार आहे की ज्या लोकांनी पुरुषांचे डॉक्युमेंट्स देऊन या ठिकाणी योजनेचा लाभ घेतलेला आहे किंवा सामायिक खाता आहे त्यांना या ठिकाणी तपासणीला सामोरं जावं लागणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून यापूर्वीसुद्धा आम्ही लाडकी बहीण योजनेची तपासणी करणार असं सांगितलं होतं आणि त्या स्तरावरती कामसुद्धा सुरू होतं. या संदर्भात ज्या जिल्हा बाल विकास समिती असतात त्यांना आदेशसुद्धा दिले होते. परंतु मित्रांनो, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेचा विचार करता सध्या स्थितीला तरी कोणत्याही प्रकारची स्ट्रिक सर्व लाभार्थ्यांची तपासणी होणं शक्य नाही किंवा होणार नाही. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी सुद्धा देण्याचा प्रयत्न मी करतोय. कारण मित्रांनो, येणाऱ्या जुलैमध्ये किंवा जुलै ऑगस्टमध्ये पुरवणी मागणीचा एक अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि त्या अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपयेवरून 2100 रुपये होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. आणि या संदर्भात राज्य सरकारच्या स्तरावरती विविध हालचाली सुद्धा होणार आहेत, सुरू सुद्धा झालेल्या आहेत, म्हणजे हालचाली तर सुरू झालेल्या आहेत. त्याचबरोबर कारण स्थानिक स्वराज्य संस्था ह्या डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेणं खूप गरजेचं आहे, नाहीतर लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये जे घोषित केले आणि महायुतीचं सरकार जेव्हा स्थापन झालं किंवा सरकार स्थापन होण्याच्या अगोदर त्यांनी जाहीरनाम्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं की या लाडकी बहिणीला आम्ही 2100 रुपये देणार, परंतु आता भरपूर 11वा हप्ता हा आता या ठिकाणी चालू झालेला आहे. 11वा हप्त्यापर्यंत सुद्धा म्हणजे एक वर्ष झाला तरी सुद्धा लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्यात आलेले नाही आहेत. आता हे 2100 रुपये देत नाही म्हणून महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणी या ठिकाणी नाराज आहेत आणि तो नाराजीचा सूर जर निवडणुकीमध्ये जर दिसला तर नक्कीच या ठिकाणी महायुतीला फटका बसू शकतो. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जोरावरती, ताकदीवरतीच त्या ठिकाणी विधानसभा लोकसभेच्या निवडणुका लढल्या जातात, हे सर्वसामान्यांना माहीत आहे, राजकीय नेत्यांना माहीत आहे, मंत्र्यांना माहीत आहे, मुख्यमंत्र्यांना माहीत आहे. त्यामुळे नाराज हा शब्द लोकांमध्ये निर्माण झाला तर बाकीचं सगळं काही संपलं. तुम्ही कितीही योजना द्या, कितीही डेव्हलपमेंट करा, पण लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना तुम्ही नाराज करू शकत नाही. कारण 2,63,000 महिला या ठिकाणी या लाभार्थी म्हणून पैसे घेत आहेत आणि 2 कोटी 63 लाख महिला जर नाराज झाल्या किंवा नाराज आहेत, या सगळ्या गोष्टीला जर सामोरे जायचं झालं तर खूप अवघड असणार आहे. म्हणून कोणत्याही शर्ती अटीवरती हे 2100 रुपये करण्याचा प्रयत्न या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून केला जाणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यामध्ये जी चर्चा सुरू आहे किंवा बातम्या सुरू आहेत का बाबा 1 कोटी महिलांची तपासणी होणार आहे. 1 कोटी महिलांची तपासणी फक्त सांगायला आहे, परंतु कोणत्या महिलांची तपासणी होणार आहे की ज्यांनी पुरुषांचे डॉक्युमेंट दिलेले आहेत. मग तुम्ही दिलेले आहेत का? नाही दिलेले, मग काळजी करायचं कारण नाही. किंवा तुमचं एखादं सामायिक खाता आहे का, समजा पुरुषाच्या नावावर आणि मिसेसच्या नावावर या दोघांचं मिळून जर एक खाता असेल ते तुम्ही जर दिला असेल तर त्या ठिकाणी हे पैसे थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही लोकांचे पैसे थांबलेले सुद्धा आहेत. या सर्व लाभार्थ्यांची तपासणी होणार, तुमची तपासणी होणार नाही. त्याचबरोबर ज्या महिला बाल विकास समिती जी आहेत त्यांना जे आदेश दिलेले आहेत त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की पिवळा आणि केशरी रेशन कार्ड असेल त्यांची तपासणी करायची नाहीये, फक्त या लोकांची तपासणी करायची मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने. अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ही व्हिडिओ बनवली होती. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय उपयुक्त महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.